अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
अस्सल न्यूज महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी लहू लांडे.
तुम्ही हो ना आता पलीकडे सर, बाबा सर तुम्ही.
पासून सुरू केलं होतं, सगळंच सांगा त्याच्यामध्ये.
खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, महात्मा ज्योतिराव फुले मार्केट गणपतीच्या मंदिरामध्ये सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनी सकाळी दहा वाजता मी मार्केट कमिटीच्या जे गैरव्यवहार झाले किंवा त्याविषयी ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी मी गेले तीन वर्षापासून पणन संचालकांच्या ऑफिसमध्ये अर्ज दाखल करून त्याची पूर्तता करण्यासाठी मी वेळोवेळी त्यांच्याकडे गेलो आणि त्यानंतरसुद्धा मला त्याची दखल झाली नाही म्हणून मी उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी काल दहापासून मी आता तीस तास झाले मी उपोषणाला बसलेलो आहे आणि खेड तालुक्याचे आर साहेब, सर सर सभापती साहेब तेजस जोडगे, माणिक शेठ गोरे, तुकाराम गाडगे, सगळे मान्यवर ते चिंतक यांनी आज मला विनंती केली उपोषण सगळ्यांच्या आग्रह आणि त्याचं यापुढं.
या संदर्भात आपण बाजार समितीबरोबर वारंवार खुलासा खुलासा काही त्याचा खुलासा आले नव्हते. संपूर्ण तक्रार आहे. मी त्यांना आश्वासित केले आहे संदर्भात त्याच्या अर्जाच्या पेंडिंग एकोणीस साहेबांची हिअरिंग ऑलरेडी आहे आणि त्या संदर्भात त्यांनी तक्रार दाखवले. त्या सगळ्या संदर्भात त्यांचा बाजार संबंध आमचा माझा आहे संदर्भात साहेब कायदेशीर जो निर्णय असेल तो निर्णय घेतला.
Yes.
कोण साहेब निर्णय घेणार? पणन संचालक निर्णय घेणार?
कसा त्याच्यामध्ये बदल करणार?
निश्चितपणे आर साहेब एक आमच्या समितीचे राम जे प्रपोजल ते दोन तीन ते दोन हजार दहा म्हणजे जरी हे जुने असं जर समितीमध्ये काळात जरी गैरव्यवहार झाला असेल, सगळ्या कागदाची पडताळणी करणार आहे. बाजार समितीचे सभापती यांनी मी एवढंच आश्वासित नाही केले, या काळात चुकीचं झालं असेल तर आम्ही पाठी नाही. चौकशीमध्ये देखील जर चुकीचं झालं असेल तर घालणार नाही. आती बाजार समिती कामकाज पूर्णपणे पार करण्याचं काम ही सगळी मंडळी काय करतोय. ते प्रश्न नवीन बॉडीने अगोदरचे प्रश्न आहेत ते जरी ते परंतु बाजार संदर्भामध्ये संबंधित आहेत. त्या काळात जरी काही झालं असेल ते म्हणता म्हणत त्याची सविस्तर चौकशी त्या ठिकाणी होईल. डी डी आर साहेबांची जी सुनावणी दोन चार दिवसामध्ये आहे, साहेब डी डी आर बाजार समितीत एक सुनावणी नेमकं झालं कायदेशीर का कायदेशीर बाबीमध्ये चुकीचं झालं असेल तर कायदेशीर प्रक्रिया त्या ठिकाणी होईल. बाजार ती शंभर टक्के या सगळ्यामध्ये पाठवणार नाही. चुकीचं असेल ते चुकीचं असेल ते कायद्याने होईल. बाजार समिती जरूर राहील.
आता.
माय माझी बोलते कापते हवा, माय मराठीच आज अर्थ ये नवा.